बघा, आता माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी ना त्या मुलं शाळेतून आल्या 4 नंतर ना खूप भूक लागते त्यांना, खूप असं काहीतरी पोट भरून नाश्ता असतो. त्यासाठी मी काय केलं माहिती का, 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं, 1 वाटी बाजरीचं पीठ. आता हा रवा ज्याचा टाकणार आहे, हे बघा असा अर्धी वाटी रवा. आणि त्यासाठी मी 2 छोटे कांदे, टमाटे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक मिरची चिरून घेतलेली. आणि आता याच्यात मीठ टाकलं, हा टाकलं. आता बघा आपण असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. याला ताकाचं पाणी असलं तरी चालतं, पण आता ताकाचं पाणी नाही आहे, तर मी साध्या पाण्यातच मिक्स करते. हे बघा, आता असं मिक्स करून घ्यायचं आहे आपण छानपैकी हाताने आपल्या सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या. ठीक आहे, पोरांना असं नाश्ता असला ना, पोहे नाश्ता तर सांजा खाऊन ते कंटाळतात पोरं. असं नवीन त्यांना असं डोश्यासारखं केलं त्यांना खूप आवडतं खायला. त्याप्रमाणे मी आता करणार आहे. बघा असं खूप छान मिक्स करून घेतलं. 2 वाटे ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि रवा टाकला अर्धी वाटी. रव्याने काय होतं, त्याला कुरकुरीतपणा येतो. यात कुठलं पीठ चिकट नाही म्हणून चिकट होणार नाही. हे बघा अशा गाठी असतात ना, पूर्णपणे फोडून घ्यायचं आपण. यात मी बेसन पीठ बिलकुल टाकलं नाही आहे. प्रत्येक वेळी कधी हे टाकायचं कधी नाही टाकायचं असं करायचं. हे बघा, आता मी आता छान असं मिक्स करून घेते एकसारखं असे. हे बघा, टाकता आले पाहिजे आपल्याला पळीनं त्याच्यावर, त्यासाठी असं करून घेते मी. आता त्याच्यात आपण सगळे आता मी आपल्या साईज टाकते. बघा, आता 2 मिरच्या मी खूप बारीक करून घेतलेल्या आहेत तशा, आणि 1 टमाटा आणि 2 कांदे टाकू एवढं. हां, बघा करून घेणे चव येते ना पोरांना, उत्तप्प्यासारखी चव येतं. आणि बारीक कापलेली कोथिंबीर आपली. बघा कलर पण किती छान येते त्याचा. बघा सगळं मस्तपैकी. बाजरीच्या पिठामुळे तुम्हाला ते दिसून येत नाही. कसं आहे माहिती का, बाजरीचं पीठ पण कधी कोथिंबीर आपण जेवढी टाकली तेवढी चालतेच ती. बघा एवढी कोथिंबीर टाकली, मिठाची टाकून घेतलं, थोडं हिंग पण टाकला मी. आता हे बघा सगळ्या आता मी असं चांगल्यापैकी मिक्स करून घेतलं. आता त्याला आपल्याला लागतं तेल. ठीक आहे, आता खरं तर याची कमाल तेलाचीच आहे. बघा असं तेल लावून घेते मी आता. बघा छान सगळं असं सगळं फिरून घ्यायचं. आपलं तवा डोसे करून करून त्याचं तव्याचं पण नाही निघून जातं. याला जास्त असं हे करायचं नाही, कमीच घ्या. आणि थोडंसं येऊ दे त्याला, झाला नाही अजून.
कलर आला त्याचा. एक सगळं मस्तपैकी मिळून आलं. आणि आता मी डोसा टाकते, गरम गरम डोसा टाकते. हे बघा, याला जास्त हलवायचं पण नाही आहे, मस्तपैकी पातळ होतो तो. आपण काही करायचं नाही. पेंटिंग दिसतं, पेंटिंग असं त्याला असं होऊ द्यायचं आहे आपल्याला मस्तपैकी. होऊ द्या, होऊ दे. आता छानपैकी होतो तो. आणि श्वास बरोबर साईडला खायला देते मी. श्वास घेऊ. छान असं वरतीच होऊ द्यायचं त्याला आपण. थोडं साईडने तेल सोडायचं आपल्याला, जास्त पण नाही सोडायचं. याला जास्त चिटकत पण नाही, छान होतं. आणि त्याला ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, बेसन पीठ पण नाही टाकलं मी, रवा टाकला. त्याच्यामुळे माहिती आहे का खूप ते सगळं असं चिकट न चिटकणार आहे आणि खूप छान होतं, मुलांची पोट भरून जातात. यात काही चटणी लागत नाही, काही लागत नाही, काही काही सगळं आत त्यामध्ये सगळं टेस्ट आहे. मिरची, शिमला मिरची, टोमाटे, कांदा, कोथिंबीर मस्तपैकी घातलं. कढीपत्ता घालतो तरी चालतो, पण मी घातला नाही. आता आपण खूप छान होऊ द्यायचं त्याला. बघा असा सगळीकडून सुटतो तो, मग मस्त होतो. असं जोपर्यंत कोरडं होतं तोपर्यंत आपण उलटायचं नाही त्याला. सगळं पाणी सुकल्यावर उलटायचं, म्हणजे छान चमचमीत आणि कुरकुरीत होतो असं मुलाला. हे बघा असं छान असं बघा किती छान निघाला आहे का, सगळीकडून सुटला आहे का. पण नुसतं साध्या पिठांचाच आहे, पण किती छान निघाला बघा. हे का बघा असा लाल छान कलर आला आहे. एकदा आपण इकडून पण पलटून त्याला भाजू थोडंसं तेल टाकून. बघा असं भाजायचं आहे, छान भाजू द्या, राहू द्या, होऊ दे थोडं. जास्त साहित्य पण लागत नाही त्याला ना. आपल्या घरामध्ये ज्वारीचं याचं पीठ असतंच ना, जास्त साहित्य पण लागत नाही. डोसाला ते तांदूळ भिजवा, ही भिजवा, कधी कधी असंही मुलांना आवडतो, तसं आवडतं, म्हणून असं नक्की करून बघायचा. आता दाखवतो तुम्हाला मी. आता मी सॉस घेतला हे टाकून. आता तिला चटणी नाही आवडत ना. बघा अजून एकदा आपलं का आपला डोसा तयार. बघा आपला डोसा तर तयार झालेला आहे, मिक्स पिठाचा डोसा.